महाराष्ट्रात उद्धव राज एकत्र आल्याने फक्त शिंदे आणि भाजप नाही तर मनसेच्या काही नेत्यांच्या पोटात जळजळ होत आहे. एकनाथ शिंदेंना आमदार फुटण्याची भीती वाटायला लागली तर इकडे फडणवीसांना दुसरीच भीती आहे की मराठा प्लस मुस्लिम ही एक गठ्ठा मतं ठाकरे बंधू घेऊन जातील आणि जर Congress वेगळी लढली तर भैयांची मतं थोडीफार Congress घेऊन जाईल. त्यामुळं भाजपचा तर बाजारच उठेल. खरंच ठाकरेंनी लईच मोठा डाव खेळला आहे.
बाळासाहेबांमधले अनेक गुण जसे उद्धव ठाकरेंकडे आलेले तसेच राज ठाकरेंकडे सुद्धा आलेले आहेत. पण दोघा भावांमध्ये मतभेद झाले आणि राज ठाकरेंनी स्वतःचा पक्ष काढला. राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदेप्रमाणे गद्दारी केली नाही, सांगून सवरून ते पक्षाबाहेर पडले आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे विलग होणं हे शिवसेनेच्या शत्रूंना अतिशय आनंद वाटावा अशी स्थिती आहे. हे इतके मनाने काही पक्ष किंवा काही पक्षातले नेते विषारी आहेत की त्यांना कसं भांडण लागलं बघा, यात आनंद वाटतो. हा विकृत आनंद आहे. म्हणून यांना आता जळजळ वाढलेली हे दोघे भाऊ एकत्र येणार. मी थोडक्यात तुम्हाला सांगतो यांची जळजळ कशी आहे. एक तर पहिली गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया विचारली असता काही काय विचारता कामाचं बोला असं ते तुसडेपणाने जेव्हा बोलले एका वार्ताहराला तेव्हा त्यांचा राग जो होता सगळा आतला जो वन्नी जो होता तो बाहेर आला, त्याला निमित्त मिळालं त्या प्रश्नामुळे. आणि हे भाऊ एकत्र येण्यामुळे अतिशय संतापलेले एकनाथ शिंदे आपल्या मनातल्या भावना व्यक्त करून बसले. एरवी सगळं दडवत असतात, ते सगळं गुपचूप करतात. म्हणजे विश्वासघात उद्धव ठाकरेंचा गुपचूपच केला त्यांनी. अगोदर विचारलेही होतं उद्धव ठाकरेंनी, तर तुमचा असा काही विचार आहे का तर मला सांगा, किंवा तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं आहे का? नाही, तसं काही नाही, तसं काही नाही. प्रत्यक्षात केलं वेगळं. प्रत्यक्षात विश्वासघाताची कृती करण्यापूर्वी ह्या सगळ्या गोष्टी काय काय चाललेल्या आहेत ते सगळं भाजपला ते कळवत होते. आता बघा ह्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि अजूनही भारतीय जनता पक्षाचं पोट भरलं नाहीये. या लोकांना शिवसेना फोडून राष्ट्रवादी फोडून भाजपचे प्रवक्ते अतुल भातखळकर ते म्हणतात की राज आणि उद्धव ठाकरेंना जनतेने नाकारले असं ते म्हटलं. आता जनतेने नाकारलं आहे हे मुद्दामून सांगायचं आणि डिवचायचं, त्यांना त्रास होईल अशा पद्धतीने, हे लोकशाहीमध्ये निर्णय झाला आहे. आता भाजपचे दोनच होते ना खासदार एका निवडणुकीमध्ये 84-85च्या, तुमचे दोनच खासदार आहे, तुम्हाला कोण कुत्रं विचारतंय असं कोणी म्हणत नव्हतं तेव्हा त्यांना. पण हे अतुल भातखळकर कसे म्हणाले बघा. उदय सामंत म्हणाले की अटी शर्ती कशी घालता, कसल्या घालता म्हणजे लहान मुलांच्या प्रमाणे, तर अटी शर्ती घातलेल्या नाही आहेत त्या. आणि उदय सामंतांना या उठाठेव करण्याचं काय कारण आहे? ते एकत्र येतील, पत्ते खेळतील, गाणी ऐकतील, तुम्हाला काय करायचं त्याशी? हा संबंध नाही आहे तुमचा त्या बाबतीत.
आणि मग ते म्हणजे त्यांनी थोडक्यात असं सुचवलं की राज ठाकरे काय असे म्हणजे थोडक्यात युती करणार नाहीत, ही त्यांची इच्छा आहे. पण त्यांची पोटदुखी, त्यांची जळजळ, आता हे नितेश राणे ते सुद्धा काय वाटेल ते बोलत आहेत. म्हणजे इतका हा म्हणजे मंत्री झालेले आहेत, आता आपल्या महाराष्ट्राच्या दुर्दैवाने हा माणूस मंत्री झाला. एखादा मॅच्युअर माणूस असेल तर तो म्हणे की शुभेच्छा आहेत मला. तर devendra fadnavis कसे म्हणाले, चांगली गोष्ट आहे म्हणाले ते. पोटात त्यांच्या काही असेल पण त्यांचं एक्सप्रेशन चांगलं होतं आणि ते बघतील म्हणाले ते, म्हणजे चांगली गोष्ट आहे भाऊ एकत्र येणं वगैरे असं ते म्हणाले. पण हे लोक ज्यांनी गद्दारी केलेली आहे ते कशा प्रकारे व्यक्त होत आहेत हे बघा. किंवा भारतीय जनता पक्षाचे एक प्रवक्ते तर आज असं म्हणाले की हे पक्ष एकमेकात विलीन झाले तर प्रमुख कोण यावर म्हणजे भांडण होईल. आता हे पक्ष एकमेकात विलीन होणार हे यांना कोणी सांगितलं? आणि विलीन होणार हे कोणीही बोललं नाही तसं, यांनी गृहीत धरलं आणि मग यांना काळजी वाटायला लागली, अरे विलीन झाले तर मग मुख्य कोण याच्यावर यांच्यात भांडण होतील. मग भांडणं झाली तर मग यांचा आनंद वाढणार आहे. जेवढी भांडणं होतील महाराष्ट्रामध्ये प्रादेशिक पक्षात आणि ते नष्ट होतील तेवढं भाजपाला हवं आहे. पण आज अशी गोष्ट आहे की हे दोघंजण जर एकत्र आले तर पाटणकर काढा म्हणा किंवा अशी जी औषधं आहेत, पोटाची औषधं, पोटाच्या विकारावरच्या औषधं, पोटदुखीवरची औषधं महाराष्ट्रात पुष्कळ खपतील. कारण शिंदे सेना आणि भारतीय जनता पक्ष यांच्यात प्रचंड पोटदुखी सुरू झालेली आहे याबद्दल. आणि आज अशी स्थिती आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांना वास्तवाचं भान आलेलं आहे, म्हणून त्यांनी एकमेकाला ताबडतोब प्रतिसाद दिला. कारण या लोकांकडे सत्ता आणि तपास यंत्रणा हातात असल्यामुळे महाशक्तीकडे ते त्या सगळ्याचा वापर करून, निवडणूक यंत्रणेचा वापर करून, पोलिसांचा वापर करून निवडणुकांमध्ये यश कसं संपादायचं हे त्यांना माहिती आहे. पैशाची किमया काय करू शकते हे सगळ्यांनी बघितलेलं आहे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. काही ठिकाणी EVMची किमया असेल माहीत नाही आपल्याला, पण पैशाची तर किमया दिसतेच. विरोधी पक्ष गरीब आहेत, अशा वेळी ते एकत्र आले तर त्यांची एकत्र आले तरच ताकद वाढणार आहे. एकत्र येणं म्हणजे सोपं नाही हे खरं आहे. पण मुंबईचा साधा विचार केला, जी मुंबईची निवडणूक उद्धवजींच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे, कारण उद्धवजींची 20 आमदारांपैकी 10 आमदारच मुंबईतले, याचा अर्थ त्यांची ताकद इथे आहे आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये यश पुन्हा मिळवण्याची जिद्द उद्धव ठाकरेंनी बाळगलेली आहे. पण वस्तुस्थिती कशी आहे की 2017मध्ये त्यांनी बाळासाहेब नव्हते तेव्हाही यश मिळवून दाखवलं होतं अतिशय प्रतिकूल परिस्थिती, कारण सत्ता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते, शिवसेना सरकारमध्ये होती पण त्यांना तशी काही पॉवर नव्हती, केंद्रात मोदी सरकार होते तरीसुद्धा त्यांनी यश मिळवून दाखवलं. पण आता आणखीन वाईट परिस्थिती आहे, म्हणजे त्याच्यानंतरच्या काळात तपास यंत्रणांचा वापर जोरात सुरू झाला, महानगरपालिकेच्या फंडचा वापर सुरू झाला मोठ्या प्रमाणामध्ये. उद्धव ठाकरेंकडे सत्ता नाही, मनसेकडे सत्ता नाही, राज ठाकरेंकडे प्रतिभा आहे वेगळ्या प्रकारची, वेगळ्या प्रकारचा विचार करण्याची त्यांच्याकडे ताकद आहे. उद्धव ठाकरेंकडे संघटना बांधणीचं कौशल्य आहे, त्यांच्याकडे निर्भयपणा आहे, चिकाटी आहे, ते घाबरत नाहीत, हारलेले नाहीत आणि ते म्हणतात ज्यांना जायचं त्यांना जाऊ देत, मी कोणालाही अडवणार नाही, पण मी फाईट करणार. राहुल गांधींप्रमाणेच त्यांच्यामध्ये अशा प्रकारे एक लढाऊ बाणा आहे, तो आपल्याला वारंवार दिसतो, तो आदित्य ठाकरेंमध्ये दिसतो. आता गोष्ट अशी आहे की मुंबईमध्ये कदाचित Congress स्वतंत्रपणे निवडणूक लढवेल, महाविकास आघाडी म्हणून लढाई लढली नाही तर मग एकीकडे Congress, दुसरीकडे महायुती आणि तिसरीकडे महायुतीमध्ये अजितदादांची ताकद इथे अगदीच कमी आहे, 1-2 मतदारसंघांपुरती आहे. त्यांच्या पक्ष शरद पवारांची तर मुंबईत काहीच ताकद नाही आहे, त्यामुळे शरद पवारांचा महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांचा रोल आता मुंबईत काहीच नाही आहे. मग प्रश्न होतो Congress ने स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा विचार केलेला आहे, माहीत नाही मला अजून फायनल काहीच झालेलं नाही. पण उद्धव ठाकरे यांच्या विरोधात आज अशा गोष्टी आहेत की मुख्यमंत्री फडणवीस आहेत, केंद्रात त्यांची सत्ता आहे आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे तुम्हाला माहिती आहे की समृद्ध पक्ष येतो, तेव्हा या सगळ्याची करामत करून उद्धव ठाकरे यांची महापालिकेतली जी सत्ता गेल्या वेळी होती तशी पुन्हा येऊ नये यासाठी ते आटोकाट प्रयत्न करणार, त्यांच्या सीट्स कमी करण्याचा प्रयत्न करतील आणि त्यासाठी मनसे त्यांच्याबरोबर आलं तर त्यांना हवं आहे, पण मनसे जर उद्धवजींबरोबर आलं तर मराठी मतं कन्सॉलिडेट, मराठी मतं एकत्र होतील, मराठी मतांची फाटाफूट होणार नाही. पण त्याच वेळी जर Congress स्वतंत्रपणे लढली तर मुस्लिम मतं जी आहेत, जी उद्धव ठाकरेंबरोबर आजही मोठ्या हिंदूंची आहेतच, पण मुस्लिम मतं जी आहेत त्यांच्याबरोबरची ती राज ठाकरे मनसेच्या धोरणामुळे, म्हणजे भोंगा असेल किंवा अन्य काही गोष्टींमुळे ती उद्धव ठाकरेंच्या बरोबरची जी मतं आहेत ती कमी होतील का, हा एक या प्रश्नाचा विचार करायला लागेल. आणि राज ठाकरे यांची जी हिंदुत्वाची जी मतं आहेत, हिंदुत्वाची मतं जी त्यांच्या एका त्यांनी मध्यंतरी जे धोरण पत्करलं होतं त्यामुळे ती उद्धवजींबरोबर गेल्यामुळे कमी होतील का? आणि हे कमी झालं तर फायदा काय होणार आहे? फायदा असा होईल की मराठी मतं वाढतील, पण केवळ मराठी मतं वाढतील असं नाही, दुसऱ्या बाजूला महायुतीचा ध्रुवीकरण तिकडे होऊ शकतो. म्हणजे इकडे समजा मुस्लिम आणि मराठी मतं समजा इकडे आली, म्हणजे राज आणि उद्धव यांच्याकडे, तर तिकडे काय होईल? आणि दुसरीकडे मराठी टक्का मुंबईतला मुळातच कमी झालेला आहे आत्ता. टक्का किती कमी झाला माहीत नाही. म्हणजे आता काही जण म्हणतात की 33% आहेत, काही जण म्हणतात 28% आहेत मराठी, पण हिंदी टक्का वाढलेला आहे इथला मुंबईतला. आणि ती हिंदी मतं, उत्तर भारतीयांची मतं ही मोठ्या प्रमाणामध्ये, म्हणजे Congress जर महाविकास आघाडीबरोबर आली तर काहीतरी मतं येतील, पण Congress जर वेगळी लढली आणि तिहेरी तिरंगी लढत झाली तर त्या मतांची फाटाफूट होण्याची शक्यता आहे. म्हणजे कुठे फायदा आहे कुठे तोटा आहे. पण माझं असं मत आहे की मराठी अस्मिता नाही, महाराष्ट्राची अस्मिता हा मुद्दा जर घेतला, महाराष्ट्राची, केवळ मराठी मतं नाही, तर महाराष्ट्राच्या अस्मितेमध्ये मुंबईमधले सगळे लोक येतात. मुंबईत जे 15 वर्ष राहिलेले आहेत आणि ज्यांचं महाराष्ट्रावर प्रेम आहे असे उत्तर भारतीय लोक येतील, सिंधी, पंजाबी, गुजराती सगळे लोक त्याच्यात येतील. आणि ते जर धोरण ठेवलं आणि हे दोघं भाऊ एकत्र आले तर त्याचा एक पॉझिटिव्ह परिणाम होऊ शकेल आणि आज त्याची अत्यंत आवश्यकता आहे. दुर्दैवाने आज महाराष्ट्रात राष्ट्रवादी Congress शरद पवारांचा एकसंध पक्ष होता, बाळासाहेबांचा पक्ष, त्या पक्षांना स्वबळावरती सत्ता मिळू शकली नाही. आणि स्वबळावरती सत्ता अख्ख्या महाराष्ट्रात मिळवायची असेल, तसं स्वप्न ठेवायचं असेल तर ते स्वप्न साकारण्यासाठी उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्रितपणे सुद्धा प्रयत्न करू शकतात आणि त्याची गरज आहे असं माझं म्हणणं आहे. महाराष्ट्रात एक हाती माझ्या हाती सत्ता द्या असं राज ठाकरे म्हणाले, पण मी असं म्हणेन की आमच्या दोघांच्या हातात महाराष्ट्राची सत्ता द्या, आम्ही अमुक अमुक गोष्टी करून दाखवू, असं हे दोघं भाऊ सांगू शकतात. लगेच नाही, अजून सगळ्या गोष्टी व्हायच्या आहेत, त्यामध्ये अनेक अडचणी आहेत. हे दोघं भाऊ एकत्र आल्यावरती हा जो कंत्राटदारांचा पक्ष आहे एकनाथ शिंदेंचा, जो गुलामांचा पक्ष आहे, भाजपच्या गुलामांचा पक्ष, तो राहील की नाही माहीत नाही, का अंतर्धान पावेल. तो हादरून गेलेला आहे आणि तो हादरून एकनाथ शिंदेसारखा पक्ष आहे तो महाराष्ट्राच्या दृष्टीने अजिबात हिताचा नाही आहे. एक कुठलाही पक्ष नष्ट व्हावा, नष्ट होतो असं मी म्हणणार नाही, पण एकनाथ शिंदेचा पक्ष हा भाजपच्या भाडोत्री लोकांचा पक्ष आहे, तैनाती फौज आहे भाजपची ती. अशा पक्षाला लोकांनी जवळ करता कामा नये असं माझं स्पष्ट मत आहे. राज ठाकरे म्हणाले की चल मेरे भाई, आणि उद्धव ठाकरे म्हणाले की चलो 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 असं म्हणाले. ते चलो म्हणाले आणि दोघांनी एकमेकांच्या हातात हात घातले की जी काही पोटदुखी प्रत्यक्ष हातात हात जेव्हा घालतील तेव्हा होणारी पोटदुखी विलक्षण असेल. त्यांच्या मार्गात काटे पेरण्याचा प्रयत्न होईल. ED, CBI यासारख्या यंत्रणासुद्धा सक्रिय केल्या जाऊ शकतात त्यांच्या विरोधात, पण तरीसुद्धा त्याचं भय ते बाळगणारच नाहीत, त्यांनी एकत्र आले पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांना माझ्या शुभेच्छा आणि हे पक्ष जवळ येण्यासाठी दोन्ही पक्षातील इतर नेत्यांनी या बाबतीत मौन बाळगलं तर ते केवळ या दोन पक्षांच्याच नाही तर महाराष्ट्राच्याही हिताचं राहील असं मला वाटतं.